नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आहे श्रावणी सोमवार, तर मी चालली महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी. मार्केटपासून जवळच आहे महादेवाचे मंदिर. मी आता पोचले मंदिरात. श्रावणी सोमवार असल्यामुळं तिथं खूपच गर्दी आहे. तिथे गेल्यानंतर बघितले तर पूजा करण्यासाठी सुद्धा नंबर लागले. बाकीच्यांची पूजा होईपर्यंत मंदिराच्या पाठीमागेच खूप मोठं असं बेलाचं झाड आहे. म्हटलं मग थोडेसे बेल पण आणू खुडून व्हायला. खूप गर्दी होती तिथे, तर मग अर्धा एक तास बसल्यानंतर माझा नंबर लागला पूजेसाठी. पूजा झाल्यानंतर श्रीचे पप्पा मला घ्यायला येतच होते, तर म्हटलं की मंदिरात बसायचं तर पुढे थोडंसं चालत पण जावं. जवळच इथे पेशंट आहेत, आम्हाला त्यांना भेटायला पण जायचं आहे. आम्ही तिथे न गेल्यानंतर बघितलं तर त्यांनी पोपट पण पाळलाय, तर असं छान असा मस्त पिंजऱ्यात बसलाय, त्याला पेरू पण खायला दिले त्यांनी. घरी आल्यानंतर घराभोवती खूप असं गवत झालं होतं. मग मला तणनाशक पण मारायचं होतं, मग मी तणनाशक पण मारून घेतलं घरा घराभोवती. मग थोडं औषध शिल्लक राहिलं होतं, तर मी बागाच्या गल्लीत पण मग तणनाशक मारून दिले. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.